नमस्कार मित्रांनो, मराठी इंडस्ट्रीला हादरवून टाकणारी एक बातमी समोर आली आहे. लोकप्रिय मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचे पहाटे दुःखद निधन झाले आहे. तिचे निधन हे कॅन्सरसारख्या गंभीर आजाराने झाले. वयाच्या अवघ्या अडतीसव्या वर्षी तिने या जगाचा कायमचा निरोप घेतला. तिची मृत्यूची बातमी तिच्या असंख्य चाहत्यांसाठी एक मोठा धक्काच. कारण प्रियाने याआधी तू तिथे मी, तुझेच मी गीत गाते, पवित्र रिश्ता, बडे अच्छे लगते है, तू भेटशील नव्याने यासारख्या असंख्य मालिकेत भूमिका साकारल्या होत्या. प्रियाचे एप्रिल दोन हजार बारामध्ये शंतनूसोबत मोठ्या थाटामाटात लग्न झाले होते. प्रिया आणि शंतनूचे लव्ह मॅरेज झाले होते. मात्र लग्नाला तेरा वर्ष होऊनही तिला मूलबाळ होऊ शकले नाही. मागील वर्षी प्रिया मराठे ही आपल्याला तुझेच मी गीत गाते या मालिकेत नकारात्मक भूमिका साकारताना दिसली. मात्र तिला कॅन्सरचा त्रास वाढल्याने तिने ही भूमिका अर्ध्यातच सोडली. त्यावेळी अनेक चाहत्यांनी तिच्यावर टीका केल्या. कारण प्रियाला कॅन्सरचे निदान आहे ही बातमी कुणालाच माहीत नव्हती आणि त्यांनी कुणालाही सांगितली नव्हती. शेवटच्या दिवसांमध्ये तिचे संपूर्ण शरीर झिजले होते. केस गळाले, तिला नीट उभे राहणेही कठीण झाले होते. तिने जिवंतपणे प्रचंड मरणयातना सोसल्या. अशातच तिला कोणी भेटायला येऊ नये असे प्रियाचे पती शंतनूने आवर्जून सांगितले होते. म्हणून तिला शेवटच्या वेळी देखील आपल्या मित्रपरिवाराला भेटता आले नाही आणि तिने एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी चार वाजता अखेरचा श्वास घेतला.